नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी Gk in Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, यावरून सुद्धा आपण पुढच्या पाच मिनिटांमध्ये जनरल नॉलेजचे दहा महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, चंद्रावर माणसांना पाठवणारा पहिला देश कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, अमेरिका. मित्रांनो, चंद्रावर माणसांना पाठवणारा पहिला देश हा अमेरिका आहे. अमेरिकेची जी अंतराळ संशोधन संस्था आहे जिचे नाव नासा आहे, या संस्थेमार्फत सर्वात अगोदर चंद्रावर माणसांना पाठवण्यात आले होते. दुसरा प्रश्न आहे, सूर्यापासून सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, बुध. मित्रांनो, सूर्यापासून सर्वात जवळचा ग्रह हा बुध ग्रह आहे. तिसरा प्रश्न आहे, सूर्यमालेतील सूर्यापासून सर्वात लांबचा ग्रह कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, नेपच्यून. मित्रांनो, नेपच्यून हा ग्रह सूर्यमालेतील सूर्यापासून सर्वात लांबचा ग्रह आहे. हा सूर्यमालेतील शेवटचा ग्रह असल्यामुळे सूर्याचा उजेड सुद्धा या ग्रहापर्यंत जास्त प्रमाणात पोहोचत नाही. पाच चौथा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आईचे नाव काय होते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, भीमाबाई. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आईचे नाव भीमाबाई असे होते. पाचवा प्रश्न आहे, महाराष्ट्रात एकूण किती नद्या आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, एकशे तीन. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मुख्य एकशे तीन नद्या आहेत असे म्हटले जाते. ह्या नद्या कमीत कमी यांची लांबी तीस ते चाळीस किलोमीटर एवढी आहे. त्याचबरोबर या नद्यांना काहीतरी नाव आहे. अशा महाराष्ट्रात एकशे तीन नद्या आहेत. एकदम छोट्या काही नश नद्या असतात ते यामध्ये नाही. सहावा प्रश्न आहे, भारतातील सर्वात सुंदर महिला कोणती? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, ऐश्वर्या रॉय बच्चन. मित्रांनो, ऐश्वर्या रॉय बच्चन यांना भारतातील सर्वात सुंदर महिला म्हणून ओळखले जाते. यांना मिस युनिव्हर्स आणि मिस वर्ल्ड हे दोन्हीही पुरस्कार मिळालेले आहेत. सातवा प्रश्न आहे, लहान मुलांचे दुधाचे दात कधी पडायला सुरू होतात?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, पाच वर्षांनी. मित्रांनो, लहान मुलांचे जे दुधाचे दात असतात ते त्यांच्या वयाच्या पाच वर्षानंतर पडायला सुरू होतात. आठवा प्रश्न आहे, लहान मुलांना किती दात असतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, वीस. मित्रांनो, लहान मुलाच्या तोंडांमध्ये वीस दात असतात. नववा प्रश्न आहे, भारतातील लोक दात घासण्यासाठी सर्वात जास्त कोणत्या पेस्टचा वापर करतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, कोलगेट. मित्रांनो, भारतातील लोक दात घासण्यासाठी सर्वात जास्त कोलगेट या टूथपेस्टचा वापर करतात. आणि मित्रांनो, दहावा आणि शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, तुम्ही कशाने दात घासता? ऑप्शन आहेत टूथपेस्टने, दंतमंजनने, राखेने किंवा या व्यतिरिक्त जर तुमचं काय उत्तर असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.